आता बातमी राजकीय विश्वातून. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा उद्या वाढदिवस आहे आणि याच निमित्तानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक खास केक तयार केलेला आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की असं लिहिलेला केक अजितदादांनी यावेळी कापला. पुण्यामध्ये कार्यकर्त्यांकडून Ajit Pawar यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे.
मी कापतच नाही. मी यांना म्हणतो, अरे नका घेऊ. मी यांना म्हटलं कापतच नाही. त्यांनी कसं कापलं काय माहिती.
दरम्यान Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचा आज निर्धार मेळावा आहे. पिंपरी चिंचवडमध्ये Ajit Pawar यांच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात Ajit Pawar पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. 2 दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवडमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यामुळे या मेळाव्यात आता Ajit Pawar नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.